स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. माफी संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये कर्जमाफी सोबतच आपण पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातव्या हप्त्यासंदर्भात देखील महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. सोबतच चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि पहिल्यांदाच आपला व्हिडिओ जर पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चॅनल सबस्क्राईब केल्याच्या नंतर काय होतं तर सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्हाला शेतकऱ्यांसंदर्भात ज्या काही कृषीच्या योजना आहेत या योजनांची अपडेट तुम्हाला पाहण्यास मिळतात. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या अनुदानाच्या योजना आहेत त्यामध्ये पी एम किसान योजना असो किंवा नमो शेतकरी योजना असो किंवा पीक विमा असो, अतिवृष्टी अनुदान असो, या सर्व अनुदानाच्या पैशासंदर्भातल्या महत्त्वपूर्ण अपडेट अगदी पैसे खात्यामध्ये पडेपर्यंतची सर्व माहिती तुम्हाला चॅनलवरती आपल्या पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. पटकन चॅनल सबस्क्राईब करा. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण अपडेट शेतकरी कर्जमाफी संदर्भातला मोठा निर्णय. तर जाणून घेऊ संपूर्ण सविस्तर अपडेट. पहा, शेतकऱ्यांसंदर्भात या ठिकाणी कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आलेला होता. कधी तर निवडणुकां अगोदर मोठी घोषणा करण्यात आलेली होती. वेगवेगळ्या घोषणा झाल्या होत्या निवडणुकां अगोदर, मात्र या सर्वच घोषणांची पूर्तता आणखीनही केलेली नाही. आता शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे सातबारा कोरा करण्यासंदर्भात या ठिकाणी कर्जमाफी करण्यासंदर्भात. तुम्ही पाहिलं असेल निवडणुकांमध्ये वेगवेगळ्या घोषणा करण्यात आल्या, वेगवेगळी आश्वासनं जनतेला देण्यात आली. आता या ठिकाणी महत्त्वपूर्ण माहिती म्हणजे आपण पाहत आहोत ती म्हणजे शेतकरी कर्जमाफी संदर्भात. तर महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफी संदर्भात स्पष्टता दिलेली आहे. त्या ठिकाणी पहा, शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येणार आहे अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. सोबतच महाराष्ट्राचे जे लाडके उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी देखील कर्जमाफी संदर्भात माहिती देताना सांगितलेलं आहे की कर्जमाफी देण्यात येणार आहे आणि जी आश्वासनं निवडणुकांच्या अगोदर देण्यात आलेली होती त्या सर्व आश् आश्वासनांची म्हणजे सर्व घोषणांची पूर्तता हळूहळू करण्यात येईल अशी माहिती राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलेली आहे. आता नेमकं हळूहळू कोणकोणत्या गोष्टींची पूर्तता करणार हेही पाहणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये कर्जमाफी असो किंवा पीक विमा योजनेमध्ये आता पहा, एक रुपयामध्ये पीक विमा ही योजना बंद करून शासनाने नवीन पीक विमा योजना आणलेली आहे. काढणी पश काढणी पद्धतीवर आधारित त्यामध्ये जो निकष आहे, जे जो ट्रिगर्स आहे त्याच माध्यमातून आता फक्त शेतकऱ्यांना पैसे जे आहेत ते पीक विम्याचे मिळणार आहेत. नवीन योजना लागू करण्यात आलेली आहे, शासन निर्णय देखील आलेला आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता, ब्रेकिंग न्यूज आहे, शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार अशा प्रकारची स्वतः माहिती जी आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. कर्जमाफी संदर्भात पूर्ण कर्जमाफी करण्यात येणार. आता पूर्ण पूर्ण कर्जमाफी करण्यात आल्याच्या नंतर शेतकऱ्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी कर्ज जे आहे ते काढता येणार का, या संदर्भात आपण माहिती पाहूच. परंतु त्या अगोदर राज्यातील तमाम सर्व शेतकरी बांधवांना शासनाकडून महत्त्वाची सूचना आलेली आहे, ती म्हणजे शेतकऱ्यांनी एकतीस मे पर्यंत त्यांचं बँक खातं जे आहे ते अद्ययावत करायचं आहे. बँक खातं तुम्हाला अद्ययावत करण्यासंदर्भात का सांगण्यात आलेलं आहे, तर या ठिकाणी पहा, पी एम किसान योजना सोबतच नमो शेतकरी योजना या योजनेचे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजेच पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता अशा प्रकारे एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काही दिवसामध्ये जमा होणार आहेत आणि एकतीस मे शेवटची तारीख असणार आहे. एकतीस मे पर्यंत शेतकरी सर्व शेतकरी बांधवांना त्यांचं बँक खातं जे आहे अद्ययावत करायचं आहे. ज्यांचं आधार संलग्न नाही, आधार लिंक नाही, त्यांनी काय करायचं आहे तर आधार अगोदर लिंक करून घ्यायचा आहे. मग योजना कोणतीही असो, त्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचा आधार जो आहे तो बँकेशी लिंक असलं पाहिजे, संलग्न असलं पाहिजे, तरच तुम्हाला त्या ठिकाणी योजनांचा लाभ सरकारकडून देण्यात येतो. सोबतच आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे के वाय सी करणं. पहा, के वाय सी करण्यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यांमधील आकडेवारी समोर येत आहे. तर नाशिक या जिल्ह्यांतर्गत सहा हजार शेतकऱ्यांची आणखीनही के वाय सी बाकी आहे. तुम तुम्ही यापैकी एक असाल, तुमचीही के वाय सी राहिलेली असेल, मग जिल्हा कोणताही असो तुमचा, तर पटकन तुम्हाला के वाय सी करून घ्यायची आहे, अन्यथा तुम्हाला कोणत्याच योजनेचे पैसे मिळणार नाहीत, कोणत्याच योजनेचं अनुदान मिळणार नाही. कर्जमाफी सरकारकडून करण्यातच येणार आहे, मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. कर्जमाफीसोबतच आता वेगवेगळ्या अनुदानांसंदर्भात देखील शेतकऱ्यांसाठी के वाय सी महत्त्वपूर्ण असणार आहे. तर या ठिकाणी पहा, जवळपास कर्जमाफ झाल्यावर एक लाख साठ हजार नवीन कर्ज शेतकरी म्हणजे या ठिकाणी पहा, जवळपास कर्ज माफ झाल्याच्या नंतर एक लाख साठ हजाराचं नवीन कर्ज शेतकऱ्याला बँकेकडून दिलं जात होतं आणि आता या कर्जाची मर्यादा वाढवून दोन लाखांपर्यंत करण्यात आलेली आहे. म्हणजेच कर्ज माफ झाल्यानंतर लगेचच आता शेतकऱ्यांना दोन लाखाचं नवीन कर्ज जे आहे ते बँकेकडून घेता येणार आहे आणि यापेक्षा मोठी आनंदाची बातमी शेतकरी बांधवांसाठी असणार नाही. पहा, काही दिवसावर पेरणी येऊन पडलेली आहे, पेरणीसाठी काही दिवस बाकी आहेत. महाराष्ट्रामध्ये मान्सून देखील दाखल झालेला आहे आणि या सर्व गोष्टींचा विचार करून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे असणं महत्त्वाचं आहे. याच गोष्टीचा विचार करून सरकारने हा महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. या अगोदर कर्ज माफ झाल्याच्या नंतर जवळपास या ठिकाणी एक लाख साठ हजार रुपये एवढंच शेतकऱ्याला कर्ज बँकेकडून देण्यात येत होतं, परंतु आता याची मर्यादा जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे आणि आता दोन लाखापर्यंत कर्ज जे आहे ते शेतकऱ्याला काढता येणार आहे. नवीन कर्ज काढल्याच्या नंतर तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. पेरणीसाठी तुम्हाला ते पैसे वापरता येणार आहेत. दोन लाखापर्यंत कर्ज तुम्हाला बँकांकडून देण्यात येईल. नवीन कर्ज हे पहिलं कर्ज माफ झाल्याच्या नंतर तुम्हाला या दोन लाखाच्या कर्जाचा जो आहे तो लाभ घेता येणार आहे. आणि काही दिवसामध्ये म्हणजेच कधी तर जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा विसावा हप्ता, सॉरी नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि पी एम किसानचा पी एम किसानचा या ठिकाणी पाहू शकता विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता, अशा प्रकारे रुपये चार हजार रुपये तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे जून महिन्यामध्ये. आजपासून काही दिवसावर हे पैसे तुमच्या खात्यामध्ये पडतील. लवकरच हे पैसे जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे महत्त्वाची माहिती आहे शेतकरी बांधवांसाठी. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरला असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन अपडेट तुम्हाला चॅनलवरती मिळत राहतील. चला तर मग या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.